शहापूर ते मंत्रालय पदयात्रेमध्ये आलेल्या सर्व आशाताई व महाराष्ट्र राज्यातून आलेल्या प्रत्येक विभागातून आलेल्या आशाताई व गटप्रवर्तक यांच्याकडून माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. केक कापायची वेळ झालेली आहे, बर्थडे सेलिब्रेशन करायची वेळ झाली आहे. मुख्यमंत्री साहेब या, आम्ही तुमच्यासाठी बसलेलो आहे. वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे आपल्याला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छासाठी सर्व आशाताईंनी आशा टाळी द्यायची आहे. आशा टाळी. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास उदंड आयुष्य लाभो आणि आमचा लवकरात लवकर GR द्या. आम्हाला रिटर्न गिफ्ट मध्ये आमचा GR पाहिजे. GR द्या, GR द्या.
हॅलो, आम्ही भंडारा जिल्ह्यावरून आलेलो आहोत. शहापूर ते ठाणे पदयात्रेमध्ये सर्व आशाताईंचे स्वागत. आशाताई स्वतः आपल्या जीवाचा आटापिटा करून आमचे मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व बहुसंख्येने हजर झालेले आहेत. आम्ही त्यांच्या स्वागतासाठी आनंदाने स्वागत करतो, पण त्यांनी आमच्या आनंदामध्ये आम्हाला GR सादर करावा एवढीच आम्ही आमच्याकडून अपेक्षा करतो. सर्वांना एवढीच इच्छा आहे का आमच्या मंत्री महोदयाच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्व आमच्या आशाताईंना आनंद होईल अशी दुसरी कोणती इच्छा नसून आम्हाला आमच्या GRचीच इच्छा आहे, असे मी आपल्या दोन शब्द सांगत आहे.
शुभेच्छा घ्या. मुख्यमंत्री तुम्ही शुभेच्छा घ्या. मुख्यमंत्री तुम्ही शुभेच्छा घ्या. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. होश में आओ, होश में आओ.